मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हुनर को हमारे तुमने तराशा, आंखों में झांकी तुमसे ही आशा, इरादों के बस्ते तुमने भरे, मुट्ठी में ख्वाबों की जुगनू रखे, गम छुप।
दुसरे घ्या.
माझे मित्र आहात तुम्ही, माझे मित्र आहात तुम्ही, माझे मित्र आहात.
नाही.
तुमचे मित्र कोण आहेत?
ज्यांच्या खिशाला पेन आहे ते सगळे माझे मित्र आहेत.
दादा, पेनची जागा. हा, बस बस बस. हा, चला.
Nipun Bharat, Nipun Bharat. Nipun Bharat, Nipun Bharat. Nipun Bharat.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
पंचवीस अठ्ठेचाळीस. पळताना मैदानात आणून
रूढीकरण झाली पाहिजे, त्याला ती समजली पाहिजे, त्याचं आकलन झालं पाहिजे.
बेरीज आहे तर बेरजेसारखे तुला किती सोडवता येतील सोडव, पण ते एकच आव्हान सोडवतो. मग बेरजेमध्ये समजा त्याला जे सोपं वाटतं ते, पण बेरजेत पण किती फरक आहे. शून्य घेतल्यावरती बेरीज कशी येते, शून्य वर घेतला आणि खाली संख्या असली तर बेरीज काय
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
गवताचं पात वाऱ्यावर डोल.
सर सांगा.
मेसेज असा होता, गवताचं पात वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतंय खेळायला.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग.
स्वतःवर विश्वास ठेवून कार्य करत राहणे.
स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि कार्य करत राहायचे.
स्वतःहून शिकायचं.
स्वतः शिकायचे. स्वयंप्रेरणा. मूल कसे शिकते? लहानपणापासून आपण कोणकोणत्या गोष्टी शिकतो?
आपण शिकतो म्हणून मूल शिकतो, हा गैरसमज काढावा.
आपण शिकवतो म्हणून मूल शिकतं.
हिला बोलायचं होतं.
विद्यार्थ्यांवर विश्वास ठेवायचा.
बरोबर. विद्यार्थ्यांवर विश्वास ठेवायचा आहे.
विद्यार्थ्यांवर जबाबदारी टाकायला हवी.
विद्यार्थ्यांना जबाबदारी द्या.
विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी चांगली परिस्थिती निर्माण करणे.
विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वातावरण निर्मिती करणे. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त करायचे.
शिक्षण म्हणजे फक्त माहिती नाही तर मूल्य.
आम्हाला वाटले खास इतर प्रशिक्षणापेक्षा हे प्रशिक्षण आम्हाला वाटले खास. इथे आल्यावर परत झालं विद्यार्थी असल्याचं भास. शुद्ध लेखन लिहा, स्वाध्याय लिहा म्हणणाऱ्यांनाही समजलं लिहायला किती होते ते त्रास. कशाची भीती ठेवता मनात, कशाची भीती ठेवता मनात, बक्षिसांची कशाला करता भरणा. समाधान मिळेल मनाला जरा जागवा स्वयंप्रेरणा. जुने विचार सोडून द्या, पूर्वानुभवाची कशाला करताय पाठीराखण. जुने विचार सोडून द्या, पूर्वानुभवाची कशाला करताय पाठीराखण. नवे विचार आत्मसात करा जरा उघडून धारणेचे झाकण. नवे विचार आत्मसात करा जरा उघडून धारणेचे झाकण. जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जरा करू द्या ना विद्यार्थ्यांना गेस. जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जरा करू द्या ना विद्यार्थ्यांना गेस. उत्तर येईल जेव्हा बेस तेव्हा घ्या ना सेल्फी विथ सक्सेस.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.